नमस्कार रसिक प्रेक्षक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. ऐकूया कविता रंग नभाचे. सांज सकाळी नभात नव्हाळी, सांज सकाळी नभात नव्हाळी, रंग चहूकडे कोण हे उधळी. सांज सकाळी नभात नव्हाळी, रंग चहूकडे कोण हे उधळी. वाटे कान्हाई खेळली होळी, वाटे कान्हाई खेळली होळी, भिजली गुलालात राधा ही भोळी. वाटे कान्हाई खेळली होळी, भिजली गुलालात राधा ही भोळी. सोहळा रंगांचा सुंदर आभाळी, सोहळा रंगांचा सुंदर आभाळी, धराही नभाचे रूप न्याहाळी, धराही नभाचे रूप न्याहाळी. तांबडी नारंगी प्रभा ही आगळी, तांबडी नारंगी प्रभा ही आगळी, सांज सकाळ नभाचे रूप झळाळी, सांज सकाळ नभाचे रूप झळाळी. धन्यवाद.